अरे रे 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 रे.
So hello guys, welcome to my channel Avi Ashu Vlogs. मी आहे तुमचा आशिष लाडका. आज लक्ष्मीपूजन आहे, तर त्याची तयारी चालू आहे. मी थोडा फ्रेश झालो आहे आता, कपडे बिपडे घातलेत, आता चालू बाहेर, बघूया काय काय करतात आज ब्लॉग. आज सर्व फटांगरे संपवायचे. आज पाऊस लागलेला, मीडियम मधील व्हिडिओ टाकेल मी, पाऊस चालूच होता, आता पण थोडं थोडं चालू आहे. पण आपण फोडू फटांगरे, बाहेर फटांगरे फुटतात, आपण पण पूर्ण फोडत राहू. तर चला पहिले पूजा करून घेऊ, पूजा झाल्यानंतर फटांगरे फोडू. बघू शकता पूर्ण तयारी चाललेली आहे. मम्मी पैसे पैसे रचण्यात आणि हे आपले फटांगरे.
पैसे रचत पैशांनी
मम्मी कसं केलं मी काहीतरी केलं बघ.
डेकोरेशन मध्ये करू शकतोस तू, नाही जमला.
नाही जमला, नाही जमला रे, जरासं चांगलं झालं असतं, सुधार झाली असती. आपण लेट झालो, पाऊस पण पडायला लागला. याला चांगला, याला एकच काम दिलं फक्त, तो गल्ला आहे ना पुसून बिसून ठेव. यांनी आणला तसाच इथे दिला मम्मीला, घे बोलत. 2 मिनिटं त्याला फक्त एक कपडा नाही मारता आला. इकडे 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 बाबा बाहेर बघ.
पाऊस चालूच आहे ना
बाई फुल पाऊस. पावसात लोकांच्या इथून आवाज येतो फटाक्यांची. बघू शकता तुम्ही, पूर्ण पाणी पाणी पाणी, सर्वकडे पाणी झालं.
म्हणून सगळ्यांना सांगतो दिवाळीत कमी फटांगरे फोडा, प्रदूषण कमी करा, प्रदूषण कमी करा, दिवाळीत फटाके कमी फोडा.
हा हा, अजून
हे फोडायचे नाही, हे दाखवायचे होते फक्त, असं म्हणजे ठेवायचे होते, फोडायचे नाही.
हा डिस्प्ले, डिस्प्ले फक्त डिस्प्लेसाठी आणलेत, बॉक्स आणलेत फक्त, हे फटाके नाही,
डिस्प्ले बॉक्स आणलं नुसतं, बॉक्स बॉक्स आणलं. हे खाली बॉक्स आहे काय,
ए खालीच आहेत सर्व, काहीच नाही आणलं त्याच्यामध्ये.
खाली आहे बॉक्स, खाली काही नाही, काही नाही त्याच्यात.
बाई आम्ही जाऊन ना तुम्हाला गपचूप सांगतो, हे बघा इकडे 2-3 अजून हजाराचे आणले गपचूप, सांगू नका कोणाला.
तुम्ही बघून दे ब्लॉग, म्हणजे मग झाला.
हेचा मी पाया पडतोय, तू पाया पड नंतर.
गाय बघू शकता, तिघांनी नवीन कपडे घातलेले आहेत, पण मम्मीला
मॅचिंग मॅचिंग झाले दोघा भाऊ.
प्रॉपर अँगल नाही काढायचा वाटाण्या, काय पण कपडे नूबच आहे रे.
तिथून काढला मी क्रॉस मध्ये, माझ तुझ्या भारी येईल बघ.
ते काय करू, काय कापत आहे?
रिबीन ही मम्मीने रांगोळी काढलेली आहे.
पाऊस वाढला, पाऊस वाढला, पाऊस वाढला.
हे छत्री लावून फटांगर फोडू.
ही पण मम्मी रांगोळी काढलेली आहे. हॅपी दिवाळी भैया, हॅपी दिवाळी.
अरे भैया को तो हैप्पी दिवाली. भैया क्या कर रहे हैं?
लक्ष्मी जी प्रकट हुई हैं।
तू फिर वो क्यों घास रहे थे?
भगवान ने खुश है, इसके लिए अपना ये बारिश भगवान ने किया।
हाँ.
चलो.
मतलब तुम वो कर रहे थे तो खुश है?
नहीं नहीं नहीं, सब लोग हमारे गांव के लोग सब पूजा पाठ किए, वही भगवान ने दिया चलो.
अरे वो कर रहे थे. भाई भैया फुल कॉन्ट्रॅक्ट देते. मध्ये इकडून मध्ये यायचं, इथून मध्ये यायचं, इथून मध्ये यायचं.
डायरेक्ट नाही खायचं तर माहिती आहे म्हणा.
हा, मग त्रिशूल चुकीचा काढतात. तो ब्रह्मस्थान आहे मध्ये बोलताना असं काहीतरी बोलतात, पण मला तर तेवढं माहिती नाही, मी बघितलं म्हणून सांगतो.
आता यानो काय करतो?
तुझ्या दिसत पण नाही गाडी वा. जरा लाव माझी गाडी वा.
का?
विसरलो नाही. ही नवीन जोडी आहे पण पहिली दिवाळी यांची साजरी होत आहे.
<laughs>
फुलभाज्या वगैरे घेतलेल्या आहे.
ब्लॉगिंग मध्ये येणार, ब्लॉग चॅनल आहे. हा, ब्लॉगिंग चालू आहे. ती रिक्षा काढ दादाची, इथं लाव डायरेक्ट समोर.
धर बंड्या. चिखोल चिखोल उठून सगळं मग.
गाडीची पूजा चालली.
अजून कापू.
इथे हार घातलाय आणि ये गाडीला हार घातलेला आहे.
शिकवायला लागतं त्याला.
Very good.
आणि भिजलं पूर्ण. हे बघा, आंघोळ झालेले.
भाई फुल मी एस्थेटिक केलेला आहे, लाइटिंग पूर्ण एकदम प्रॉपर बनवलेलं आहे यार. याला मी प्रॉपर स्टुडिओ बनवणार होतो, याला स्टुडिओ बनवणार होतो एकदम प्रॉपर, पण काय करूया, एक तासानंतर भाई काय रे, एक हार न लावत आहेत अभि.
चला फटाकडे फोडायला चला.
कर ना, काम आहे कर.
काय झाला?
कर तू.
याच्या कापडा होले पडला, होले
राहू दे, चल.
काय नवीनच घेतलं यार.
पडला, डिंग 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 दिवाली होले पडून गेली. आम्हाला वाटलं 10 आहेत, पण आहेत 5च.
आमची फसवणूक झालेली आहे.
फसवणूक झाली आमची. 200 रुपयाला पॅकेट आणि त्याच्यामध्ये फक्त 5, म्हणजे 40 रुपीज पर पीस पडला.
फक्त 5. आम्हाला वाटलं 10 आहे.
याला काय 40 रुपीजचा वाटते तरी का?
चल पेटून बघू. दिन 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 दिवाळी.
अरे दे इकडे ना.
बात नाही. माझ्या पायावर आलेला आहे.
क्या कर दिया?
काम कर, असा उडू असा.
तसं नाही जमणार, तुझा हात जलल. असं पकड.
पेटतंय का तिकडं? आता येतंय.
असं करता येईल. थांब थांब थांब, एक एक आता होतं बाईक आलो ना.
असं उडव ना असा. हॅपी दिवाळी.
बरा झाला. तुम्ही वाचलासच मगाशी बाबा तू. त्याने असं पकडणार होता, असं पकडला असता 100% दोन्ही अंगठ्या गेल्या असत्या. उद्या याला बसवायला लागलं असतं बेड
या.
चालू वरती टॉमी.
म्हणून मला तुला इकडे आणले. मला बोलते आता फक्त 8 नंतर 2च दिवस राहणार आणि मग नंतर इकडेच राहणार.
नाही.
1000ची माल आणले. टाइमपास पावसून काय नाही तर सोड आणि वाजू. हेच तिकडे वाजूच समोरच्या साईडला. काय वाटतं कसली आहे सिंगल वातवाली?
टेपवाली तीच तीच बिना वाटे.
अरे आता ही नाही अशी वाजवता येणार,
सोडून नाही वाजवत ना.
नाही,
नाही जमणार सोडून.
सोडून डायरेक्ट वेस्ट जाईल ते. तिचे फक्त अशा आता त्यांना कसं अख्खा आतमध्ये पर्यंत असते ला. मी बोललो टेपोवाले नाही ना, तर तो बोलला सगळ्या टेपोवाला जाईल.
ए टेप म्हणजे काय, पूर्ण टेपच एकच आहे का?
हे वाजवता मग एक असे ठेवणं वाजवता. हे मी सांगते, तू लाव, मी सोडते अशी पटकन नरम.
लागली पल्ला. गाईस, हा सोडलेले फटाकडे 60 शॉट मधून Single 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 काढलेले आहे.
single single.
एक नंबर वाजतोय, पैसा वसूल. 15 रुपये, 15 रुपये ना, 15 का 70 रुपये पर पीस, 15 रुपये पर पीस पडलाय आम्हाला ह्या. बघ,
तुम्ही बघू शकता इकडं पाऊस काय थांबला नाही, पण आमचे फटाके पण काय थांबले नाही.
हा 150 वाला आहे
<laughs> एवढा भारी इंट्रोडक्शन.
आणि हा 400 वाला आहे. तर बघू कसा कसा फुटतात.
हा 400 वाला. हा चला बघूया.
चलो,
400 म्हणजे 400ला 3 रे.
हा 400 3 रुपये किलो लोकांना सांगायला 400 सांगायचा घ्या.
हा नाही 150ला 2. हा मग ठीक आहे. किती गाड्या पार्क केल्या ना बघ आज दिवाळीच्या दिवशी, नाही तर नसतं एक पण इथं. चला फटाका बघूया. अरे रे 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 रे.
400. अरे ही पळाली बघली का? हिची रेकॉर्डिंग केली का?
कोणी फुकाट दिला तर पहिले
हिची रेकॉर्डिंग केली.
अरे हिची नाही, माझी चाललेली इथं पलाची गाय. रेकॉर्डिंग कुठे करू त्याच्यात बरी.
कशाने बघू पहिले.
अरे
अरे
वा भाई, स्कॅम पे स्कॅम, स्कॅम पे स्कॅम.
हाईल पण माले हाईल म्हणजे 5000.
माल आहे ती, पण ते काय आहे?
तर गाईस 5000ची माल लावत लावली पहिली वाली. दोन माली आहेत अशा. पहिली पहिली माल लावत लावली.
अशी लावू, अशी अशी लावू.
हा इथं लाव, इकडेच लाव
थांब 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 थांब,
थोडं पुढं.
आता ही बाजू देते काय?
5000ची माल पेटवलेली आहे.
हा.
परत लावत लावली.
आता अर्धी परत लावत लावली. पण अर्धी परत पेटवलेली आहे, पण पैसा वसूल आहे भाई.
दोन वेळा मजा झाली, दोन वेळा.
दोन वेळा मजा झाली. इथं पकड इथं.
या घे. इथं आहे काय?
परत तिथं आहे, स्टेबलच आहे बघ, वरती वरती फिरतोय.
ही बघा चक्री आता खालती आलेली आहे.
हे दे ना.
ए ए काय?
तर गाईस आता आम्ही चाललो जुने घरी, तिथे फटांगरे फोडू.
तुम्ही तिघा बसू मग मम्मीच्या स्कूटीवर.
तर चला जुने घरी जाऊन फटांगरे फोडू डायरेक्ट.
आम्ही आलेलो आहे आमच्या जुन्या घराकडे आणि तुम्ही बघू शकता लक्ष्मीपूजना दिवशी हे इकडे बघा, हे बघा, मी इथं वाटा घेऊन बसलाय आणि तिथं एक वाटा बसलेला आहे. इकडे पूजा चालू आहे भाई. 2 मिनिटं थांबता नाही आला त्याला. बघा.
मोठ्या मम्मीला दाखवता पूजा करतय.
हे तिकडे गेला, तिकडे पडला, पडला, यो बघ पडला, उलटा झालाय, उलटा झालाय, हे उलटा. पैसा वसूल, पैसा वसूल. पडला तो,
पडला तर काय करलं?
डायरेक्ट लावला, नुसती घाई असते ते.
चालू झाल्यानंतर पडला तो.
पडला तो, वजन होता तर पडला.
काय झाला?
हे सगळे साईडला फिरला पण तो, हा, एक तिकडे उरला. तर गाईस आम्ही यो फोडून बघलाय, तुला ना तोडून दाखव. याच्यान बघा, यो पण स्कॅम बघा.
फटाका म्हणजे स्कॅमच झालाय भाई हल्ली.
इथं पण 12 आहे, दिसायला बघा किती मोठा आहे.
करप्शन आणि स्कॅम सगळीकडे. हा.
ए तो लाव,
थांबतो लावतो.
सिंगल आहे पण पैसा वसूल आहे भाई.
हे उलट आहे. हा मस्त आहे. लय लांब असतो.
पेटलेला आहे. ओ तर गाईस आम्ही चालत वरती एक सिंगलवाला मोठा आणतो आणि बस करतो. पावसाने तो वाट लावली पूर्ण. आता काय घेऊ याच्यातून? ब्लूबेरी घेऊ का ब्लॅकबेरी घेऊ? आणि आरमन कुठला? हा हा एकच वाजवतो ना येतो. यो ब्लॅकबेरी आहे.
आणि यो
थांब थांब, आधी हा बघ.
आता तो पाहतो बाई.
हे थांब याला. किती वरती जाईल हो? किती वरती जाईल?
ए थांबा साईडला एक मिनिट.
ए तुझा रॉकेट इकडं आहे, बाई आपल्या इथं आला.
बघू शकता तुम्ही इकडं.
तो ब्लॅकबेरी लावत लावलाय गाईस.
लायटर दे, लायटर. अगरबत्ती देऊ का? लायटर दे. रिस्की आहे बाबा.
नाही भारी आहे बघ,
नाही नाही, रिस्की.
अँगल बरोबर आहे ना?
लाव.
बरोबर, एकदम बरोबर.
भरला आकाश. गायस, हा एक सिंगल ठेवलेला उद्याच्या ना. आता तर बस झाला आमचा, दमलो फटाकडे वाजवून. हे बघा, हे सिंगल सिंगल केले त्यांचे अर्ध संपवलं.
हे पण अजून संपलं नाही. आपण लावला तो तो बहुतेक नीट नाही झाला, काहीतरी तापवायला पाहिजे होतं तेव्हा म्हणजे.
हा. उद्या चापू घे.
वाजला मस्त, पण ठीकठाक होता. थोडंसं वाटला जसं काही खालते हे पडलं त्याचा. थोडीशी काय बोलतात त्याला, दारू नाही, हा तेच समज, गन पावडर बोलतात ती.
दारू दारू. चला, मी चाललो वरती आता.
हे लावलं ना.
पार्लरचं बघ, लाव सगळा.
चला गाईज, भेटूया. पहिला दिवस खूप छान झाला.
तर काय, दिवाळी चांगली सेलिब्रेट करून झालेली आहे. मस्त मजा केली, खूप मजा मजा केली, मजा एन्जॉयमेंट खूप झाला. घरी पण सेलिब्रेट केला, जुने घरी हे घरी पण केला, आपले शॉपवर पण केले. आता इतकाच आजच्या ब्लॉगसाठी. तर स्टे ट्यून. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा नक्की. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय आणि हॅपी दिवाळी.